घाल त्याला ती बारकी.
नाही
चड्डी तीच घालायची उन्हाळ्याचं.
नाही, मी मोठीच घालणार.
हे इकडं ऐक मस्त ऐक.
नाही, मोठीच घालणार. मला काय सांगू नका, मोठीच घालणार.
हे इकडं ऐक मस्त.
नाही, मी मोठीच घालते, मोठीच घालते.
इकडे ये माझ्याकडे, तू थोडं ऐकायचं काम कर.
ही ही पॅन्ट घाला.
हा, ती पांढरी घाल.
हा, हे हे घालू राहू दे.
तुम्हाला क- कळत नाही कधी? आत्ताची तर आहे ती म्हणलं होतं, ती पॅन्ट घातली नाही ती.
त्याला ईड, तिला कळत नाही ईड.
<laughs>
मॅच होत नाही ती,
ती ईडी
किती अवघड आहे.
मॅच होत नाही,
ईडी आहे ती. हिच्यावरलं शर्ट दुसरं घालू ये.
मॅच होत नाही बघ.
ही आहे ती पागल आहे.
हा, ईडी आहे, पागल आहे, तू शान आहे.
आत्ता तिथं घालली होती.
आणि इतका वेळ मी घेऊन फिरायले होते का हीच घालायची वर.
आता आता का तिथं आता का आली होती ती? मामा म्हणला का घालायची नाही तुली. आता मला ती घालायची म्हणले. आ
ते अवघड आहे बघा.
आता काय बोलाय तुमचं? तुमचीच गलती आता, मामाची गलती नाही,
मामाची नसते, तुमची बी नसते, कोणाचीच नसते.
फक्त मामीची आजीची गलती असते, बाकी कुणाचीच घरात
तुमचीच असते ना.
इतका वेळ पॅन्ट ती हातात घेऊन हीच
नसते.
नाही, तुझी नाही, मामीचीच आहे फक्त.
घालायच्या हीच घालायच्या आणि आता म्हणे हीच घाला.
वर धर, वरी वरी कर ही.
मी म्हणलं होतं तर अं, ती घातली.
कसलं दिसायला ती, मॅच तर होईल काय?
त्याच्यावर त्याच्यावर हेच त्याच्यावर ही शर्ट काळ मॅच होती.
हा, काढ.
बाबो, शर्ट काढ.
काढायचं नाही शर्ट, मॅच होत नाही बाबा.
आता शर्ट काढायचे का? किती छान दिसायला शर्ट.
नाही रे बाबा, काय
बॅक कलरची पॅन्ट घातल्यावर किती भारी दिसते.
मला इथे बाबा मला फोन करणार ना.
कळतंय ना.
चल बाबा, नवी पॅन्ट देऊ तिची.
काय घ्यायचे?
तिची नवी पॅन्ट देऊ.
आताचेच वाढदिवसाचे दिल नाही का?
हीच आहे वाढदिवसाचा ड्रेस.
पप्पाने आजी गोळी झालती ना.
हीच घेतला होता की वाढदिवसाला.
आजी आजी गोळी झाली, गोळी झाली.
असाच कलर होता की
वाढदिवसाला नव्हता हे.
आजी गोळी झालती होती ना, ती पॅन्ट घातली होती पप्पाने.
असा नव्हता कलर,
वा वाढदिवसाला ती ही
आ ती बघ ती जागा कसा दिसायला वागळा तर.
दुसऱ्या कलरच होत.
ती दिवाळीला घेतलेला आहे.
बाबो, शर्ट नंबर एक दिसायला. का काढायला?
कसल्या कलरचं आणलं होतं?
खाली बस, खाली बस, निघते खाली.
निळं होतं काय की थोडस
गोंड्या काढा दे
खाली बस.
असं जांभळा असल्यासारखं
का कशाला
न बाई,
इकडे.
ती घालू
ही बे- हा, ती घालायची, मॅच होते त्याच्यावर ही घाल.
माची होते.
हा.
आणि गुंडी निघतल्या बघ.
ए धराई, वरी कर.
व्हिडिओ करून घ्यायचं होतं बोलायला ते निवांत.
आजी नी
हे काढा, वरी वरी कर.
बाबू, आता वंगळ झार शर्ट घालतेत.
नाही नाही.
हा बाबा बाबा, चोळा मोळा झाले.
आजी बघ, तिची गुंडी निघला मग सांग नको, तूच बसवते.
ना, मी बसवते ना,
हा,
मी बसवते ना,
कशी बसवते?
असं बसवते.
बसत काय नको
आता ह्याच पॅन्टीवर ही मॅच होते, त्या पॅन्टीवर ती ते- त्या पॅन्टीवर ती मॅच होते.
मग ती पॅन्ट.
उगाच काय बी घालायचं का? कसलं बी, कसं बी, कुणीकड बी उगाच घालायचं, येडूला घातली मी.
आज रामनवमी आहे, चांगला ड्रेस, छान ड्रेस घालायचा.
छान आहे रे वागा.
ती.
ती नाही ती ती बॅक कलरची पॅन्ट आणि ती किती भारी दिसाल.
काय बी म्हणताय ती. ते उभी किर्या खाय.
हं?
अरे बाबा, तिला होलीला घालायचं असते, होलीला.
गुंड्या काय झाल्या ह्याच्या
तुटले.
सगळ्या?
हा.
बरं, एक पिन लावते तुला एकाला एकाला पिन लावते मी.
बाबू पिरी.
म्हणलं होतं ते गुन्हे निघटले, मला ऐकत नाही कुणी बी. म्हणलं होतं ती गुंडी निघटल्या.
पूजा तिथं गणपती केलं. त्याला पिन आहे, एक लावते इथे इथे एक पिन लावली की बस. पुन्हा उद्याच्याला गुंड्या लावते.
टेलरिन बाईला सांग.
आता घालावले ते. म्हणलं होतं ना मी गुंडी निकटल्या. आ आजी.